এই এই আই ই আই ই্যাই ইচিনারারাই ইসিনারাই আইে então agora isso i <laughs> i'm going काल जो काही उभाटा शरद पवार गट आणि नाना पटोलेची काँग्रेस यांनी महाराष्ट्र बंदच त्या ठिकाणी आव्हान केलं होतं हायकोर्टाने त्यांना चक्राक दिली आणि त्यामुळे नौटंकी आंदोलन आज ते त्या त्या ठिकाणी करत आहे आमचा त्यांना सवाल आहे की आपलं ज्या वेळेला सरकार होतं त्यावेळेला कोविड सेंटरमध्ये बलात्कार झाला होता मध्ये घटना घडल्या होत्या अनेक घटना त्यावेळेला घडल्या होत्या त्यावेळेला तुम्ही फास्ट वर त्या आरोपीला सजा द्यायची मागणी नाही केली त्यावेळेला सुप्रिया सुळे झोपल्या होत्या का शरद पवार झोपले होते का उद्धव ठाकरे झोपले होते का बदलापूरच्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो ती शाळा कुठल्याही संस्थेचा असू दे त्या शाळेवर कारवाई व्हायलाच पाहिजे अशी आमची भारतीय जनता पार्टीची मागणी आहे आणि त्या आरोपीला लवकरात लवकर फाशी व्हायला पाहिजे याकरता राज्य शासनाने अॅडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली आहे उज्ज्वल निकमवरही ते आरोप आणतात ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये बॉम्बस्फोट झाले त्या आरोपींना फासावर लटकवण्याचं काम याच उज्ज्वल निकमने केलं होतं आणि त्यावेळेला त्यांचं अभिनंदन देण्याचं काम त्यावेळेला याच उद्धव ठाकरेंनी केलं होतं आणि आता त्यांना उज्ज्वल निकम यांची एनर्जी झाली आहे का हा त्या ठिकाणी उज्ज्वल निकम हे फास्ट वर त्या ठिकाणी आरोपीला सजा देण्याचा तात्काळ प्रयत्न करतील आमची मागणी आहे भारतीय जनता पार्टीची त्या आरोपीला लवकरात लवकर फाशी त्या ठिकाणी देण्यात यावी याकरता आजचं आंदोलन आम्ही केलं आहे आणि काँग्रेस उद्धव ठाकरे हे जे काय नौटंकी करतात ना हे महाराष्ट्रातल्या महिलांचं लक्ष विचलित करण्यासाठी यांची ही नौटंकी आहे त्यांच्या पोटात गेल्या पंधरा दिवसापासून जुलाम झालेले आहेत हे जुलाब काय झालेत की राज्य शासनाने महिलांच्या अनेक चांगल्या योजना या राज्यात राबवलेल्या आहेत या योजना त्यांना बघवत नाहीत आणि त्यामुळे खोटे आरोप राज्य शासनावर करायचं काम या ठिकाणी उद्धव ठाकरे असतील आदित्य ठाकरे असतील शरद पवार असतील सुप्रिया सुळे असतील नाना पटोले हे गेले आठ दिवस जो उठले का मुख्यमंत्री लाडली बहीण योजना हा एकच विषय त्यांच्याकडे एवढ्या महिला भगिनींच्या अकाउंटवर पैसे आलेत परंतु त्यांना काही महिलांबद्दल आपुलकी राहिलेली नाहीये आणि त्याने खोटे आरोप करायचे सकाळी उठून आपण अडीच वर्षात काय काम केलं ते जनतेसमोर आणा आणि एकनाथ शिंदे देवेंद्रजी फडणवीस आणि अजित पवार यांनी केलेलं काम हे आम्ही जनतेसमोर आणू समानासमोर मैदानावर या आम्ही डिबेट करायला तयार आहे उद्धव ठाकरे हाय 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 उद्धव ठाकरे हाय हाय उद्धव ठाकरे हाय हाय आपण आम्ही सगळे इथे ज्या वाईट घटना ज्या घडतात समाजामध्ये त्याचा निषेध करण्यासाठी आणि एक जाणीव जागर करण्यासाठी आम्ही इथे सगळे जण जमलेलो हो। आहोत आणि या वाईट गोष्टींचा आम्ही निषेध करून लवकरात लवकर त्या गोष्टीच कुठेतरी निरासन व्हावं हो जे नराधम जे हे वाईट कृती करतात त्यांना लवकरात लवकर शासन व्हावं याच्यासाठी आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत याचा हो। निषेध या ठिकाणी काँग्रेस जे काय आरोप करते ना त्या ठिकाणी आमचे बदलापूर मध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते गिरीश महाजन असतील त्या ठिकाणचे भारतीय जनता पार्टी शिंदेसाहेबांचे प्रतिनिधी किशन कोतोरे हे त्या ठिकाणी प्रत्यक्ष जागेवर गेलेले आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारची संस्थेची बाजू त्या ठिकाणी घेतली जाणार नाहीये जे आरोपी आहेत त्यांना कडक शासन व्हायला पाहिजे ही भारतीय जनता पार्टीची मागणी आहे